गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी वाळूज एमआयडीसी पोलिसांनी शनिवार तारीख 23 जुलै रोजी धडक कारवाई करत तलवार आणि चाकू घेऊन विक्रीसाठी आलेल्या दोघा तरुणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली असून या कारवाईमध्ये पोलिसांच्या पथकाने धारदार शस्त्रांचा साठाही जप्त केला आहे. शनिवारी रात्री पोलीस नाईक वसंत रंधे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की वडगाव कोल्हाटी परिसरात साठे चौकाजवळ शनी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोन तरुण काळ्या रंगाच्या दुचाकीवर थांबून धारदार शस्त्रे विक्री करण्याच्या उद्देशाने आले आहे. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली. त्यानंतर पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकाने दोन पंचांना सोबत घेऊन सापळा रचला आणि रात्री 7:30 वाजेच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत दोन तरुणांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीअंती त्यांची नावे मयूर दिलीप मोठे वय 19 वर्षे राहणार बजाजनगर व देवांग आप्पासाहेब सेंद्रे वय 19 वर्षे राहणार बजाजनगर अशी असल्याचे समोर आले. त्यांच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 20 GS 3858 तपासले असता खाकी रंगाच्या बॉक्समध्ये एक स्टीलची धारदार तलवार व तीन टोकदार चाकू मिळून आले. या हत्यारांबाबत कोणताही परवाना नसल्याचे उघड झाल्याने ती जप्त करण्यात आली. प्रकरणात दोघांविरोधातही एमआयडीसी वाळूज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. कारवाईत पोलीस नाईक वसंत रंधे, सुरेश भिसे, संतोष बमनाथ, संदीप तागड, लखन गुसिंगे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रकरणाचा अधिक तपास एमआयडीसी वाळूज पोलीस करीत आहेत.